माने कॉम्प्लेक्स येथे होत असलेल्या विभागीय नाट्य संमेलनाच्या मंडप उभारणीची माजी नगरसेवक डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी केली पाहणी. आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी 12 वाजल्याच्या दरम्यान माजी नगरसेवक डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांनी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे 100वे विभागीय नाट्य संमेलन होत असलेल्या माने कॉम्प्लेक्स परिसरातील सभामंडपाची पाहणी केली. यावेळी त्यांनी मार्गदर्शक सूचना करत त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
झालेली उद्या किती वाजता सुरू होणार आहे? पूर्ण तयारी अंतिम टप्प्यात दिसते, काय सांगा?
आपण पाहताय अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं नाट्य संमेलन आणि त्याचा विभागीय कार्यक्रम बीड येथे होत आहे. आणि हा कार्यक्रमानिमित्त जागरचा कार्यक्रम हा गेल्या 3 दिवसापासून हा चालूच आहे आणि उद्यापासनं मुख्य रंगमंचावर कार्यक्रम आपण घेत आहोत. उद्या संध्याकाळी 6पासनं हे कार्यक्रम चालू होतील आणि मुख्य उद्घाटनाचा कार्यक्रम हा 2 तारखेला सकाळी 10:30ला होईल. त्याआधी 8 वाजता नाट्यदिंडी ही बीड शहरातून निघणार आहे. त्यात विविध शाळेतील, महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, सिने आणि नाट्य कलाकार महाराष्ट्रातले सगळे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी मंगळागौर हा शास्त्रीय संगीत होऊन उद्घाटन सोहळा होईल. त्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हे उद्घाटक राहणार आहेत आणि या नाट्य परिषदेचे विश्वस्त नामदार उदयजी सावंत साहेब हे अध्यक्ष राहतील. त्यांच्या समवेत क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब आणि महिला बाल विकास मंत्री आदरणीय तटकरेताई हे आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, नाट्य कलावंत, आजी माजी अध्यक्ष नाट्य परिषदेचे हे सर्व उपस्थित राहणार आहेत.
ही पर्वणी आहे, काय
हो, नक्कीच. बऱ्याच वर्षांपासून, कोविडपासून आपण बघता एखादा मोठा सांस्कृतिक कार्यक्रम बीड येथे झालेला नाही आणि त्यामुळेच ही सांस्कृतिक परंपरा बीड शहराची आणि जिल्ह्याची पुढं चालवण्यासाठी आम्ही या 100व्या नाट्यसंमेलनाचा जो कार्यक्रम आहे तो बीड येथे घेण्याचं ठरवलं.